पण एकच सांगतो, आजच्या या सभेतून आपल्या आपल्या गावाला जाताना, आपल्या गावात जाताना आपल्याला तो गाव गाडा सुद्धा सांभाळायचा आहे. आपल्याला कुणाचा समाजाचा द्वेष नाही करायचा. आपला द्वेष, आपला राग, आपला संताप एक व्यक्ती आणि एक प्रवृत्तीला आहे, बाकी कुणाला नाही. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवून देऊ, बरोबर आहे का नाही? आणि माझी विनंती आहे साहेब, आपण मंत्रिमंडळात आहात, पडळकर साहेब, मी, पंकज भाऊ, मनोजित भैया, आम्ही विधिमंडळात आहोत. पण मंत्रिमंडळात एक गोष्ट निश्चित केली पाहिजे की आपण जी मागणी केली आहे, सुरुवात बीडहून झाली आहे उभ्या महाराष्ट्रात. आता या केंद्र सरकारनं तर जातनिहाय गणना करायचा निर्णय घेतलाय, पण करत असताना महाराष्ट्रानं त्याच्या अगोदर राज्याला सुद्धा करता येतो, तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबच करून टाकावा, हे एवढा, ते तेवढा, ते तेवढा, ते तेवढा, पुन्हा भांडण नको आणि भांडणं लावणारा तर मुळीच नको. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, अनेक जण मराठा आरक्षणाच्या साठी स्वतःच जीव दिला, त्याला शासनाने मदत केली, नोकरी दिली. या obc च्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. त्या बलिदानाला मोल नाही. आपल्या एल्गार मागच्या पोस्टरवर एक फोटो आहे, कसला आहे, कसा आहे, काय? ही निस्ती मूठ नाही, ही वज्रमूठ आहे. सगळ्यांनी वर करा.
एकच पर्व, एकच पर्व. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी देशाचे obc चे नेते, महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करतो की या एल्गार महासभेला आपण
धन्यवाद साहेब. सगळ्यांनी आपला मोबाईलचा टॉर्च काढायचा, मोबाईल काढा आणि सगळ्यांनी टॉर्च दाखवायचा आहे.
संबोधित करावं.
सगळ्यांनी आपापल्या खिशात मोबाईल काढा, सगळ्यांनी मोबाईल काढा,
एकच पर्व, एकच पर्व छगन भुजबळ साहेबांचा
मोबाईल काढा. अरे कोण आलं रे, कोण आलं?
एकच पर्व, ओरिजिनल obc पर्व असं म्हणतात, ओरिजिनल, बरोबर.
अरे एकच पर्व.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.